डॉक्टर घाडगे सरांच्या वतीने अथक प्रयत्नातून कल्याण शहराची जी आवश्यकता होती, जी मागणी होती आणि त्याकरता त्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून आणि पेशंटना लवकर बरं कसं करता येईल याकरता जे अथक प्रयत्न केलेत आणि या शहरामध्ये भव्य दिव्य असं एक चांगलं हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे. निश्चितपणे आरोग्याच्या दृष्टीने ही एक प्रगती आहे आणि या त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये त्यांना यश मिळो आणि आजच्या या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सो कल्पतरू हॉस्पिटल हे दोन हजार चौदा साली चालू केलेलं होतं. याची मेन जी काही स्थापना झालेली होती ती डॉक्टर जीवक घाडगे, ऑर्थोपेडिक सर्जन, यांनी दोन हजार चौदा रोजी या ठिकाणी एका छोट्याशा ओ पी डीमध्ये त्याची स्टार्टिंग केलेली होती आणि हळूहळू बघता बघता आपण पाच बेडचं रूपांतर दहा बेडमध्ये, दहाचं तीस, तीसचं पन्नास बेडमध्ये आज केलेलं आहे. सो कल्पतरू हॉस्पिटल हे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे. पहिले आपल्या इथे फक्त सिंगल स्पेशालिटी ऑर्थो ॲक्सिडेंटच्या केसेस या ठिकाणी केल्या जात होत्या, पण हळूहळू या एरियातील आणि कल्याण शहरातील आणि आजूबाजूच्या गावातील लोकांची गरज बघता या ठिकाणी मल्टीस्पेशालिटीची एक गरज होती, म्हणून आम्ही आज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी त्याचं रूपांतर केलेलं आहे. सो या कल्पतरू हॉस्पिटलमध्ये आपण या क्षणी प्रायव्हेट तीस हेल्थ केअर इन्शुरन्स आपले ते एम्पॅनल्ड आहेत. केअर इन्शुरन्स असेल, स्टार असेल, मेट्रोपोलिस, एच डी एफ सी आहे, अशा बऱ्याचशा हेल्थ इन्शुरन्स प्रायव्हेट स्कीम आपल्या इथं लॉन्च झालेल्या आहेत. या व्यतिरिक्त महात्मा ज्योतिराव फुले आरोग्यदायी योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी यासारख्या शासकीय स्कीमसुद्धा सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी या ठिकाणी चालू झालेल्या आहेत. या सगळ्या स्कीम लॉन्च करताना आणि या सगळ्या प्रवासामध्ये आम्हाला जी खूप मदत झाली ती माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांची झालेली, तसेच श्री श्रीकांत शिंदे खासदार साहेब यांची मदत आम्हाला झालेली, माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, बी जे पी हे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची, या व्यतिरिक्त इ- येथील सर्व स्थानिक आमदार जसं नरेंद्र पवार साहेब असतील, राजेश गोरे साहेब असतील, अ, या ठिकाणी विश्वनाथ भोईर साहेब असतील, स- सर्व स्थानीय नगरसेवक, या सर्वांची आम्हाला या ठिकाणी खूप मदत झालेली आहे. आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी या हॉस्पिटलचं जे काही नूतनीकरण झालं त्याचं उद्घाटन माननीय गोपाळ लांडगे साहेब, डॉक्टर प्रशांत पाटील, अध्यक्ष महाराष्ट्र रेडिओलॉजी असोसिएशन, डॉक्टर सुरेखा इटकर, अध्यक्ष इंडियन मेडिकल असोसिएशन व इतर सर्व मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी अ, स्थापन झालेलं आहे. अ, या सर्व स्कीम आपल्या इथे चालू झालेल्या आहेत.